माजी आमदार बाबाजानी दुर्रानी यांच्या तक्रारीला यश. पाथरी शहरात विद्युत पुरवठा सुरळीत करण्याची कामे सुरू. माजी आमदार बाबाजानी दुर्रानी यांनी दिनांक दहा जून दोन हजार पंचवीस रोजी अधीक्षक अभियंता, महावितरण कंपनी परभणी यांना पाथरी शहरात विद्युत पुरवठा सुरळीत करण्यासाठी निवेदन दिले होते. त्या निवेदनाच्या अनुषंगाने पाथरी महावितरण कंपनी यांनी पाथरी शहरात विद्युत पुरवठा सुरळीत करण्याची कामे निरंतर योजनेअंतर्गत सुरू केली असून आतापर्यंत पाथरी शहरात नवीन विद्युत रोहित्र बसविण्याचे कामे खालील ठिकाणी चालू आहेत. कस्तुरबा गांधी बालिका विद्यालयजवळ, नामदेवनगर, लुलू हॉस्पिटल, जैतापूर मोहल्ला, फखराबाद मोहल्ला, बसेरा कॉलनी व ईदगाह येथे या ठिकाणी कामे चालू असून या ठिकाणी कामे चालू असून पाथरी शहरासाठी महावितरण ऑफिसमध्ये मोठा पॉवर ट्रान्सफॉर्मर माजी आमदार बाबाजानी दुर्रानी यांच्या पाठपुराव्याने लवकरच शक्य झाले आहे, असे विद्युत वितरणचे उपकार्यकारी अभियंता श्री ठाकरे यांनी सांगितले व श्री डिग्रसकर, कनिष्ठ अभियंता हेही उपस्थित होते. ही सर्व कामे सुरळीत चालू झाल्याची खात्री शहरातील माजी नगरसेवक व कार्यकर्ते यांनी मोक्यावर जाऊन पाहणी केली. आपण पाहतो आहोत YouTube channel S K F news, Salman Sayyad सोबत पाथरी.
माननीय आमदार बाबाजानी दुर्रानी साहेब यांनी एम एस सी बी मुख्य कार्यालय परभणी इथे जाऊन स्वतःच्या लेटर पॅडवर पाथरी शहरामध्ये वारंवार वीज पुरवठा खंडित होत आहे. प्रत्येक दहा मिनिटाला लाईट जाती, प्रत्येक दहा मिनिटाला लाईट येत होती. माननीय आमदार बाबाजानी दुर्रानी साहेबांनी पाथरी शहराचा पूर्ण सर्वे करून इंजिनियर परभणी इथे जाऊन एक लेटर पॅडवर तक्रार केली एम एस सी बीची. एम एस सी बीची तक्रार केल्यानंतर एम एस सी बीचे अधिकारी यांना ते तक्रारीची दखल घेऊन ताबडतोब पाथरी शहरामध्ये वीस डी पी नवीन आणि एक सबस्टेशनमध्ये एक मोठा पॉवर पॉवर ट्रान्सफर आणि पूर्ण हे एम एस सी बीचे काम हे माननीय आमदार बाबाजानी दुर्रानी साहेबाच्या वतीने पाथरी शहरामध्ये राबविण्यात येत आहे. मी एम आमदार बाबाजानी दुर्रानी साहेब यांचा मनपूर्वक पाथरी शहरवासियापासून त्यांचं अभिनंदन करतो आणि एम एस सी बीचे पूर्ण कर्मचारी, डिप्टी इंजिनियर, पाथरी शहराचे कर्मचारी व इंजिनियर त्यांचं पण अभिनंदन करतो की त्यांना साहेबाचे अमरण उपोषणची जे आम्ही जे लेट लेटर दिला होता त्याचा सन्मान करून ताबडतोब साहेबाच्या आदेशावरून एम एस सी बीनं काम सुरू केलं. मी पुन्हा एकदा आमदार बाबाजानी साहेबांचा आणि एम एस सी बीचे कर्मचाऱ्यांचा पुन्हा पाथरी शहरवासियाकडून अभिनंदन करतो. जय हिंद.
आमदार बाबाजानी दुरानी साहेबांनी दहा जून दोन हजार पंचवीसला आणि त्यांचे जे शिष्टमंडळ आहे, आम्ही सगळे त्या मंडळा शिष्टमंडळमध्ये होतो. आम्ही सर्वांनी बाबाजानी दुर्रानी साहेबांसोबत एम एस सी बी मुख्यालय परभणीला एक निवेदन दिलं होतं की पाथरीमध्ये वारंवार वीज खंडित होत होता, विद्युत पुरवठामध्ये समस्या निर्माण होत होती, याची दखल माननीय आमदार बाबाजानी दुर्रानी साहेबांनी घेतली आणि पाठपुरावा केलं. त्यानंतर दहा जूनला आम्ही निवेदन दिल्यानंतर सोळा किंवा पंधरा जूनला तिथून परत आम्हाला एक लेटर आलं की तुम्ही निवेदन तुम्ही आंदोलन वगैरे करू नका, कारण अठरा तारखेला अठरा तारखेला जे पॉवर ट्रान्सफॉर्मर आहे जे टाउन टूचा जे जळालेलं होतं ते येणार होतं असं आम्हाला लेटर त्यांनी दिलं. आज अठरा तारखेला ते जे ट्रान्सफॉर्मर आहे मागे तुम्ही बघू शकता की ते ट्रान्सफॉर्मर आम्ही आज लावलेलं आहे. हे फक्त माननीय आमदार बाबाजानी दुर्रानी साहेबांच्या पाठपुरावामुळे झालेलं आहे. तर मी बाबाजानी दुर्रानी साहेबांचा मनपूर्वक पाथरी वासियांतर्फे अभिनंदन करतो, मनपूर्वक स्वागत करतो की साहेबांनी जनतेची जे भावना होती, जनतेची जे मागणी होती त्याची दखल घेऊन त्याचा पाठपुरावा केलं आणि रिझल्ट तुमच्या समोर आहे. आणि विशेष म्हणजे ठाकरे साहेब आहे, दिग्रसकर साहेब आहे आणि जे पूर्ण यंत्रणा आहे एम एस सी बी पाथरीची, त्या सर्वांचा मी मनपूर्वक अभिनंदन करतो की त्यांनी आम्हाला सहकार्य केलं आणि वारंवार ते सहकार्य करतात, सपोर्ट करतात आणि पाठपुरावा करून त्यांनी त्याचा दखल घेऊन पुढे पाठपुरावा केला, त्यांचा मी मनपूर्वक अभिनंदन करतो. धन्यवाद सर.
निवेदन दिलं होतं अ, आमदार साहेबांनी, त्याच्याप्रमाणे आपण पॉवर ट्रान्सफॉर्मर तर आज आलेलंच आहे. त्याच्याप्रमाणे वीस एबी स्विचचं काम आपण घेतलेलं होतं, ते एबी स्विचचंही काम होणार. त्याच्यामुळे जो अ, वीज पुरवठा खंडित होतो वारंवार तो कमी होणार आहे एबी स्विच बसवल्याने. त्याच्याप्रमाणे तीन चार जे डिपे सांगितल्या, ओव्हरलोड डिपे होत्या त्या नामदेव डिपी, त्याच्यानंतर जैतापूर मोहल्ला, हे तीन चार डिपे होत्या, त्याचं पण अ, मंजुरी घेऊन आपलं ते काम चालू झालेलं आहे.
जैतापूर मोहल्ला पोरा
ते पण सात आठ दिवसामध्ये ते पण काम होणार आहे. त्यामुळे आपलं जे आहे तो वीज पुरवठे बऱ्यापैकी समस्या कमी होणार आहे.
सर आमची विनंती
सर सर काम चालू आहे म्हणून ते काम चालू आहे, सुरुवात.
हो.
साहेब, अशी विनंती आहे की जे डिप्प्याचं मेंटेनन्स राहिलेलं आहे त्या लवकरात लवकर आपण ते मेंटेनन्स करून घेणे, तार जिकडे गरज आहे तिकडे तार टाकून घेणे आणि जिथे शंभरची डिप्पी लोड जास्त आहे तर ते दोनशेची करून आम्हाला देणे, हे विनंती आहे.
हो. हो.